South superstar Allu अर्जुनचा ब्लॉकबस्टर pushpa two चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर एक उच्च दर्जाचा बेंचमार्क सेट केलाय. या ऐतिहासिक यशानंतर allu arjun त्याच्या पुढच्या चित्रपटासाठी प्रसिद्धीच्या झोतात आलाय. Allu अर्जुनचा हा पुढचा चित्रपट पठाणचे दिग्दर्शक atlee हे बनवत असून त्याचं नाव सध्या ए सिक्स असं सांगण्यात येत आहे. या चित्रपटाबद्दल एक नवीन अपडेट समोर आली आहे. त्यानुसार Allu अर्जुननं निर्मात्यांकडून मोठी रक्कम आकारली आहे. एवढंच नाही तर एवढी मोठी फी आकारल्यानंतर तो भारतातील सर्वात महागडा अभिनेता बनलाय. पिंक विलाच्या नवीन रिपोर्टनुसार ॲटलीचा हा चित्रपट फक्त allu arjun सोबत बनवला जात असून यासाठी Allu अर्जुननं भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील सर्वात मोठा करार केलाय. अहवालानुसार Allu अर्जुनने निर्माता सन पिक्चर्स सोबत तब्बल एकशे पंचाहत्तर कोटी रुपयांचा करार केलाय. त्यासोबत तो नफ्यातील पंधरा टक्के वाटा देखील घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. Allu अर्जुननं ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून निर्मात्यांना त्याच्या तारखा दिल्या असून ऑगस्ट ते ऑक्टोबर दरम्यान चित्रपटावर काम सुरू करण्याचं सांगितलं जात आहे. या चित्रपटामध्ये व्ही एफ एक्स चा सर्वाधिक वापर केला जाणार आहे. चित्रपटातून atlee एक नवीन जग निर्माण करेल. तसंच atlee आणि Allu अर्जुनचा सर्वात महत्वाकांक्षी चित्रपट असल्याचंही आता बोललं जात आहे. तुम्ही जर atlee आणि सुपरस्टार Allu अर्जुनचे खरंच फॅन असाल तर ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.